नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आम्ही एक मुद्दा फार आधीपासून वारंवार मांडतो आहोत, तो विषय आम्ही लावून धरलेला आहे. भारत विरोधी, लोकशाही विरोधी, संविधान विरोधी, सनातन विरोधी असा एक आंतरराष्ट्रीय कट आहे आणि वारंवार त्याचे पुरावे समोर येत राहतात. आत्ताचा जो विषय आहे तो परत त्याच एका व्यवस्थेचा भाग आहे. तुम्ही हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. ज्या सुप्रसिद्ध अशा लेखिका आहेत, आंतरराष्ट्रीय पारितोषिकं ज्यांना मिळालेली आहे, बुकर वगैरे, त्या अरूंधती राय यांनी 2010मध्ये जे भारत विरोधी वक्तव्य Delhi मध्ये एका कार्यक्रमात, परिषदच होती एक ती, आणि त्या ठिकाणी Delhi चे कुलपतीसुद्धा, कुलगुरूसुद्धा त्याच्या उपस्थित होते. ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये काश्मीर हा म्हणजे काश्मीरला भारतापासून स्वातंत्र्य पाहिजे आणि भारतालाही काश्मीरपासून स्वातंत्र्य पाहिजे आणि नुसताच भारत आव आणतो, प्रत्यक्षामध्ये सुपर पॉवर वगैरे काही नाही, ही त्यांची वक्तव्य आहेत. खरं तर संपूर्ण भाषणच चिथावखोर आणि ते सगळे जे तुकडे तुकडे गँगला सपोर्ट करणारं, पाठिंबा देणारं आहे. 14 वर्षाच्या नंतर, तब्बल 2010ची गोष्ट ही, 14 वर्षाच्या नंतर लेफ्टनंट जनरल जे आहेत, नायब राज्यपाल Delhi चे, त्यांनी आत्ता कुठं परवानगी दिलेली की त्या विरोधामध्ये खटला UAPA या सगळ्यात ज्या गंभीर आपल्याकडचा जो आरोप लावला जातो गुन्हा त्याच्या खाली, त्या कायद्याअंतर्गत यांच्यावरती खटला दाखल करायची परवानगी 14 वर्षाच्या नंतर भेटली आहे. आणि आता हे सगळं झाल्याच्या नंतर त्यांचं हे जे चिथावणीखोर तेव्हाचं वक्तव्य आहे, यासिन मलिक बरोबर त्यांचे फोटोज इकडे तिकडे गाजतात, हे सगळं, आणि आता त्यांचा बचाव करणारे काय म्हणतायत, एक तर 14 वर्षाच्या नंतर काय झोपले होते का, म्हणजे तेव्हा Congress चं सरकार होतं. ही 2010ची गोष्ट आहे, मनमोहन सिंग पंतप्रधान असतानाची गोष्ट आहे. म्हणजे पहिल्यांदा प्रश्न तर हा विचारायला पाहिजे की तुम्ही तेव्हा का नाही काही ॲक्शन घेतली? Congress हा 14 वर्ष झोपले होते का, हा सगळा जो प्रश्न हे आता लिब्रांडू उपस्थित करतायत. आम्हाला त्यांच्यावरतीच आरोप आहे की तुम्ही हा प्रश्न सगळ्यात पहिल्यांदा Congress वाल्यांना विचारा की 4 वर्ष तुमच्या काळामध्ये हे सगळं थंड याच्यामध्ये का पडून राहिलं. दुसरी महत्वाची गोष्ट असं सांगतात की भाषण स्वातंत्र्य नाहीये का. परत परत आम्ही सांगत आलेलो आहोत ही गोष्ट की तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, भाषण स्वातंत्र्य आहे, याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही देशविरोधी काही वक्तव्य करावं, सातत्यानं करावं, जाणीवपूर्वक करावं. त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांच्या प्रत्येक वक्तव्याला समोरून टाळ्या येत आहेत, प्रतिसाद मिळतो आहे, त्याच्यावरून कळते की नेमकं हे काय चालू आहे ते. काश्मीर हा आझाद असला पाहिजे, काश्मीरची संस्कृती वेगळी आहे वगैरे, हे जे सगळे बोंबा करणार आहेत ना, त्यांना आम्ही आत्ता विचारू शकतो, विचारू इच्छितो की याच काश्मीरमध्ये सगळ्यात प्राचीन जे सूर्य मंदिराचे जसे अवशेष सापडलेले आहेत, बाकीच्या मंदिरांचे अवशेष सापडलेले आहेत, अभिनव गुप्ताची गुहा आहे, कितीतरी आपल्या ह्याच्यातले जे महत्त्वाचे असे जे ग्रंथ आहेत त्याचे पुरावे त्या ठिकाणचे आहेत. कल्याणाच्या राजतरंगिणीचं उदाहरण कितीतरी जण सांगतात.
के. के. महमद सारखे अभ्यासक सुद्धा इथल्या प्राचीन संस्कृतीच्या संदर्भामध्ये कितीतरी त्यांनी मांडणी केलेली आहे. हे सगळं असताना ज्यांना 200-300 वर्षापूर्वीची संस्कृती काय आणि काय नाही ती महत्वाची वाटते आणि 500 वर्षापूर्वीची वाटत नाही, 1000 वर्षापूर्वीची वाटत नाही, काय म्हणून तुम्ही तो वेगळा मानता? म्हणजे मी तर सगळ्यात पहिल्यांदा एक अतिशय मूलभूत मुद्दा उपस्थित करतो, हे जे सगळे त्यांची बाजू घेणार आहेत त्यांच्यासाठी सगळ्यात पहिला जो मुद्दा उपस्थित होतो, आझाद काश्मीर नावाची काय गोष्ट आहे? काश्मीर हा भारतीय संस्कृतीचा अपरिहार्य असा भाग आहे, अभिन्न असा अंग आहे ते. नंतर आक्रमक आले, त्याच्यानंतर त्यांनी तिथल्या लोकांना त्यांचा धर्म बदलवला, हे सगळं नंतरच्या काळात घडलेलं आहे. आजही जिथले पुरावे मिळतात, 2 वर्षापूर्वी मी स्वतः वैयक्तिक काश्मीरला गेलो होतो, तेव्हा या सूर्य मंदिरापाशी, मार्तंडा सूर्य मंदिर जे आहे त्या ठिकाणी जिथं पर्यटक जात पण नव्हते एकेकाळी, ही ठिकाणं दाखवली पण जात नव्हती. म्हणजे ह्या सगळा डाव्यांच्या लिब्रांडूंचा नॅरेटिव्ह इतका जबरदस्त आहे की ही मंदिरं सुद्धा दाखवली जात नव्हती. पर्यटनाच्या नकाशावरून ह्या गोष्टी गायबच करून टाकलेल्या होत्या. भर श्रीनगरमध्ये शंकराचार्यांची टेकडी आहे जिथे त्यांनी ध्यानधारणा केली, त्या ठिकाणी मंदिर उभं राहिलेले ते सुद्धा प्राचीन आहे, त्यांची तिथे गुहा आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा पुरावा आज सुद्धा आहे. श्रीनगर नावासकट समजून घ्या तुम्ही. आणि तरी हे सांगतात आझाद, आझाद काश्मीर नावाचा जो काही शब्द येतो ते आझाद कशापासून आझाद सांगा ना तुम्ही. आणि ह्या अरूंधती रॉय अतिशय काय म्हणता येईल तुम्हाला बेदरकारपणे जेव्हा असं म्हणतात की काश्मीरला भारतापासून आझादी पाहिजे आणि भारतालाही काश्मीरपासून आझादी पाहिजे, ह्या वक्तव्यामध्ये यांच्यावरती गुन्हे दाखल करावा असं गांभीर्य नाहीये. बरं, केवळ एवढंच वक्तव्य नाही, ते संपूर्ण भाषण ह्याच्यावरती जेव्हा चर्चा चालू आहे गेल्या एक दिवसापासून, सुशील पंडित सारखे ज्यांनी ही याचिका दाखल केली होती ती गांभीर्याने हेच विचारायला लागले. फक्त केवळ 2 वाक्य नाही, ते अख्खं भाषण, बरं नुसतं भाषण नाही, त्यांची सगळ्यांची कृती. आणि जे स्वतः आता तोंडवरती करून असं म्हणतात की 14 वर्षाच्या नंतर हे का उकरून काढतायत. सुशील पंडित यांनी उपस्थित केलेला मुद्दा फार महत्वाचा आहे की 14 वर्ष वाट कोणी पाहिली, वाट का पाहिली तुम्ही? आम्हीच प्रश्न विचारायला पाहिजे, ह्याची पण चौकशी झाली पाहिजे की 14 वर्ष या फायली कोणी दाबून ठेवलेल्या होत्या. कुठल्याही बारीक सारीक गोष्टीवरती जे न्यायालय स्वतःवरून समोर येतं आणि सुमोटो दाखल करून हे घेतं, त्या न्यायालयाला असं नाही वाटलं की या विषयावरती पण सुमोटो दाखल करून घ्यावे म्हणून. काश्मीरी पंडितांचा नरसंहार झाला प्रचंड प्रमाणामध्ये, त्या संदर्भामध्ये आपण एखादी आपण काय म्हणते सुमोटो दाखल करून घ्यावे असं सर्वोच्च न्यायालयाला का नाही वाटलं?
रोस्टरवरती कुठल्या न्यायाधीशाकडे कुठल्या केसेस जाव्या इतक्या किरकोळ विषयावरती हे न्यायाधीश समोर येतात आणि प्रेस कॉन्फरन्स करतात. मग ह्या सगळ्या न्यायाधीशांना या प्रश्नावरती सुमोटो दाखल करून घ्यावा असं का नाही वाटलं? दिवाळीतले फटाके असून कुठलेही बारीक सारीक विषय असताना सुद्धा तुम्हाला असं वाटतं सुमोटो दाखल करून घ्यावी. कोणी उठतं आणि जनहित याचिका दाखल करतं, कोणी उठतं आणि कुठल्याही प्रश्नावरती न्यायालयाचा वेळ खर्च करतं. तिस्ता सेटलवाड सारखे देशद्रोही मानसिकतेचे विकृत लोक, त्यांच्यासाठी 2-2 वाजेपर्यंत हे न्यायालय उघडं राहतं. आणि तुम्हाला या प्रश्नावरती जिथे नरसंहार झाला इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये हिंदू पंडितांचा, आणि त्याच्या संदर्भामध्ये आपण पुढाकार घेऊन काही करावं नाही वाटलं, आणि तुम्ही आता तोंडवरती करून म्हणता जेव्हा केव्हा 14 वर्ष उशिरा का असं ना, म्हणजे मी तर असं म्हणेल की 14 वर्षाचा वनवास संपला त्या विषयाचा. अरुंधती रॉयनी 2010 मध्ये केलेलं वक्तव्य केवळ 14 वर्षापूर्वीचं आहे म्हणून त्याच्यावर आता दखल घ्यायची गरज नाही, हा विशुद्ध नालायकपणा आहे. देशद्रोह आहे तो देशद्रोह आहेच, हे केव्हाही केलेला असो. हे तेच लोक आहेत ज्यांनी सावरकरांना न्यायालयाने निर्दोष मुक्तता केल्याच्या नंतर सुद्धा त्या केसेस उकरून काढाव्या वाटतात. डिवायडेड इन चीफ म्हणजे मोदींवरती तुम्ही जुने SIT नेमल्या, SITचे अहवाल आले, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला, तरीही या लोकांना हे इतके बदमाश आहेत, यांना 2002चे सगळे गुजरात दंग्यांचा विषय पुन्हा पुन्हा उकरून काढायचा असतो आणि तेच 14 वर्षापूर्वीचा विषय काढला म्हणजे 22 वर्षापूर्वीचा गुजरात दंग्यांचा विषय यांना अजून ताजा ठेवायचा असतो, जेव्हा की त्याच्यावरची न्यायालयीन प्रक्रिया, कायद्याची प्रक्रिया पूर्ण झालेली चौकशीची, आणि तरीही यांना त्या निमित्तानं मोदीला बडवायचं असतं. आणि इथे मात्र 14 वर्षापूर्वीचा विषय तुम्ही का उपस्थित केला म्हणून हे तोंडवरती करून विचारायला लागले, किंवा वकील असं सांगायला की हे कुठल्या कलमात बसतं, काय आहे, आता त्याची चौकशी करायला पाहिजे, ते नीट बघितलं पाहिजे. अरे 14 वर्ष होऊन गेलेली आहेत. बरं, केवळ अरुंधती रॉयच बोलली असं नाही, तिने ज्या ज्या वेळी ह्या सगळ्या तुकडे तुकडे गँगला पाठिंबा देण्याची कृती केलेली ती पण समोर आहे. म्हणजे ही काही 2010ला होऊन गेलेली घटना नाहीये आणि त्याच्यानंतर काही पार यांचे सगळे पाप धुतल्या गेले आणि गंगेच्या काठावरती बसून जप तप करत बसले असं काही झालेलं नाहीये. 2010च्या नंतर सुद्धा वारंवार प्रत्येक प्रसंगामध्ये अरुंधती राय सारखे आणि बाकीचे सगळे हे लिब्रांडू, या उमर खालिद आणि बाकीच्या शर्जील इमाम आणि ते सगळे नताशा नरवाल, देवांगना कालिता, हे सगळे जे आहेत ना तुकडे तुकडे गँगवाले, त्यांच्या पाठीशी उभं राहिलेत हा आरोप आहे. म्हणजे त्यांचं वक्तव्य तपासावं लागेल, त्यांचा हेतूच काय होता आणि भाषा स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही का, याची जी नौटंकी करणारे लोक आहेत ना यांना हा प्रश्न विचारला पाहिजे.
अडचण काय होऊन बसलेली आहे माहिती आहे का, की हे एक जे नॅरेटिव्ह सेट करणं चाललेलं असतं ना, ही जी गँग आहे की ज्यांनी फार मोठ्या प्रमाणात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला हानी पोहोचवली, हे सगळे तेच लोक आहेत. आम्ही परत परत हा मुद्दा मांडतोय की हे सुटं सुटं बघू नका. अगदी तुम्ही CAA, NRCचे दंगे असो, शाहीनबागचं आंदोलन असो, कृषी आंदोलन असो, Delhi दंगे असो, जामिया मिलियामधला दंगे असो, JNU मधले सगळे प्रकार असो, अलीगड मुस्लिम विद्यापीठातले असो, सगळं तुम्ही जोडून पहा. आणि आत्ता याच्या विरोधामध्ये पहिल्यांदाच, म्हणून म्हणलं मी की ज्या पद्धतीने रामाचा वनवास 14च्या वर्षाच्या नंतर संपला, तसा हा विषयाचा वनवास संपून आत्ता कुठे परवानगी भेटलेली आहे. खटला चालेल, त्या खटल्यातून दुर्दैवाने यांची निर्दोष मुक्तता झाली तर चालेल, कारण की ते शेवटी आम्ही कायदा मानणारे लोक आहोत, जे काही न्यायालय निकाल देईल तो मान्य आहे. पण ह्याचा अर्थ असा होत नाही की ह्याच्या काढल्याच जाऊ नये हा सगळा विषय. आज 14 वर्षाच्या नंतर का होईना नायब राज्यपाल यांना त्याला परवानगी द्यावी वाटली आणि तो खटला आता प्रत्यक्ष उभा राहतो, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. उशिरा का होईना आम्ही कसाबवरती खटला चालवून त्याला फासावर लटकवलेला आहे. त्याच पद्धतीनं हे जे सगळे देशद्रोही आहेत, हे जे सगळे बाकीच्याचे दाखले नका देऊ, ते कसे सुटले आणि हे कसे सुटले. खरं तर ना आपल्याकडे ते न्यायाचं तत्व आहे ना की 1000 गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एका निर्दोषाला शिक्षा नाही झाली पाहिजे. आता उलटं म्हणायची पाळी आलेली आहे. या सत्यशोधनाच्या याच्यामध्ये 5-25 निर्दोष बळी गेले तरी चालतील, पण हे जे सगळे हरामखोर आहेत ना, देशद्रोही जे आहेत ना, UAPAच्या खाली कडक कारवाई होऊन यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये 5-25 निर्दोषांचा बळी गेला या सगळ्या प्रक्रियेत तरी चालेल, असं वैतागून म्हणायची पाळी आहे. अरुंधती रॉय यांच्या विरोधामध्ये हा खटला चालावा आणि त्यांना सगळ्यात कडकमधली कडक शिक्षा व्हावी, हीच आमची अपेक्षा. इथेच थांबूयात. धन्यवाद.